S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अकरा वर्षीय मयूर बुडाला बांधकाम साईटच्या खड्ड्यात, प्रकृती चिंताजनक. भोर टाउनशिप येथील घटना. सविस्तर वृत्त असे, बीडी कामगार नगर परिसरातील तीन मुलांच्या मृत्यूची घटना ताजी असतानाच नाशिकच्या भोर टाउनशिपमध्ये अकरा वर्षीय मयूर आणि त्याचे दोन साथीदार भोर टाउनशिप येथील मोकळ्या पटांगणात खेळत असताना तेथील बांधकामासाठी खोदलेल्या खड्ड्यात पावसाचे पाणी साचले होते. त्या खड्ड्यात पाय घसरून मयूर पडल्याने त्याच्या मित्रांनी आरडाओरड केली. त्याच क्षणी घटनास्थळी आझाद शेख नामक युवकाने येऊन मयूर या मुलाला बाहेर काढले. यावेळी अधिक माहिती प्रत्यक्षदर्शी तरुण आझाद शेख यांनी एस पी एन न्यूजशी बोलताना दिली. क्या हुआ था?
ये ऐसा हुआ, कुछ बच्चे यहाँ पे खेल रहे थे, तीन बच्चे लगभग थे।
हम्म
तीन बच्चे में से एक बच्चे स्लिप करके अंदर घुस गया और दो बच्चे वापस भाग गया। तो हमने वही वहाँ पर हल्ला हो रहा था, बच्चे लोग रोने लगे, तो हम इधर आए थे गोविंद सिलाई मशीन के पास।
हाँ
तो दौड़ा मैं भी, मैं दौड़ के डायरेक्ट कूदा उसमें शर्ट उट निकाल के।
हाँ, तो फिर वो बच्चे को बाहर निकाला?
तो एक बच्चे को हाँ बाहर निकाले गड्ढे में से, पूरा गड्ढा था वो।
अ, अभी अभी जिंदा है क्या वो?
अभी जिंदा है। उल्टी हुआ, मैं शरीर पे लेके दौड़ रहा था तो कुछ तो हिचकी आया उसको, हिचकी आने के बाद उल्टी हुआ, उल्टी होने के बाद उसके गार्जियन नहीं ना सर, इतना ये जादव संकुल से।
हाँ हाँ, अच्छा, क्या नाम वगैरह पता चला वो लड़के का? कहाँ पे रहने वाले थे वो बच्चे? यावेळी उपचारासाठी खाजगी रुग्णालयात मयूरला दाखल केले असता प्रकृती चिंताजनक असल्याने मयूरला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्याच्यावर वैद्यकीय उपचार सुरू असून प्रकृती चिंताजनक असल्याचे बोलले जात आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी आडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.